नमः श्रीरामचंद्राय नमः श्री सरस्वती नमः हरे. ऐसे विचारुणी मनी स्वस्थ बैसला आसनी, कपिने देखिला दोन्ही मग धावणे तेथे आला.
कथा श्रवणे उपजे विरक्ती, कथा श्रवणे वाढे शांती, कथा श्रवणे परमानंद प्राप्ती, महापाप उद्धरती, कथा श्रवणे सकळ ग्रंथाचे माहेर ते श्रीरामचरित्र पवित्र, वक्त्याचे वक्त्र पवित्र, श्रोतृ भक्ती यांचे. लक्ष्मण शक्ती प्रसंगातील तिसऱ्या अध्यायाच्या उत्तरार्धामध्ये प्रवेश आहे. मौजे गुंबर या ठिकाणी लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम. कथेचा विषय असा चाललाय, भगवान परमात्मा रामचंद्राचा भाऊ लक्ष्मणाला शक्तीचा प्रहार झाल्याच्या नंतर रावणानं विचार केला, काळनेमीला पाठवलं. काळनेमीनं विचार केला, काय करावं आता, आता आपल्याला दुसऱ्याला फसवणं बरं नाही, फसवायला आपल्याला पाठवलंय कोणी बरं नसतंय, असा अनेक प्रकारे विचार केला. पाहिलं तिथं जाऊन पोहोचलेला आहे.
दुरोनी देखिला तापस हर्षित कपीचे मानस, भरला सर्वांगे उल्हास, ऋषी नमनास तेथे आला.
हनुमंतानं पाहिला एक खरा महाराज, एक झालेला महाराज आहे. झालेला महाराज खरा नसतो. दंभेकरी भक्ती सोंग दावी जना, अंतरी भावना वेगळीच. झालेला महाराज लोकांना फसवायसाठी आहे, एक खरा महाराज आहे. खऱ्या महाराजानं पाहिलं, अरे नामधारक आहे, संत आहे, आपण जावं दर्शन घ्यावं म्हणून प्रवेश त्या ठिकाणी केलेला आहे.
हनुमान श्रीराम किंकर, राम रूप चराचर, देखे सर्वदा साचार, प्रेमा थोर श्रीरामे.
हनुमंताला काय रामाबद्दल प्रेम आहे, आवड आहे असं वाटलं. अरे माझा असणारा इथं साधू संत आहे, संताची दृष्टी चांगली असती, सज्जनाची दृष्टी चांगली असती, दुर्जनाची दृष्टी वाईट असती. हनुमंतानं पाहिलं, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा. अरे महाराज आहे, साधू संत आहे, जीवनामध्ये जर संत दिसले, साधू दिसले तर आनंद झाला आणि हनुमंत जाऊन पोहोचला आहे.
यासी जैसे अंतर वरती ते जगाशी तैसे आत देखती, तेही विषयाचे उत्पत्ती लोक सातपती परिसावे.
महाराज सांगतात, जसं आपलं मन तसं आपल्याला जग दिसतंय. म्हणून साधू संतांची विनंती आहे, बाबा आपलं मन निर्मळ करा. कारण ज्या ठिकाणी चित्त निर्माण झालंय त्या ठिकाणी भगवंताचं वास्तव्य.
असतंय. आमची जशी दृष्टी आहे तसं आम्हाला जग दिसतंय असं गावबा महाराज सांगत आहे.
जनाचे मुख्य लक्षण ब्रह्मस्वरूप स्वयं जग देखणे ब्रह्मपूर्ण कपट चिन्ह कोणोईने.
अ ज्याची दृष्टी चांगली आहे, ज्याचं मन चांगलं आहे, त्याला जगामध्ये सगळं देव दिसते. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप अशी भक्ताचे लक्षण आहे. कारण ह्याच्या मनात भेदच नाही, ह्याच्या मनात कपट नाही, ह्याच्या मनात कोणाचं वाईट व्हावं असं मनातही येत नाही. ते भक्त असतात, ते साधू संत असतात, महाराज सांगत आहे.
काम क्रोध दमन इंद्रियाचे द्वंद करुणी विषयाचा गंध परमानंद पावले.
ज्याने काम आणि क्रोध जिंकला, ज्याने पंच विषय जिंकले, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे पाच विषय आहे. ज्याने पाच विषयावर विजय प्राप्त केला ते संत आहे, ते भक्त आहे. आणि अशाच्या जीवनामध्ये जगामध्ये भेदच नाही, जे दिसतंय ते साधू संत आहेत, भक्त आहेत, अशी नामधारकाची अवस्था आहे.
त्याशी दृश्य दृष्टा दर्शन दे ध्याता आणि ज्ञान ध्याता आणि ज्ञान अवघे चिन्ह न भासत.
याचं ध्येय ध्याता ज्ञान दृष्ट्या द्रष्टा दर्श त्रिपुटीचे बोलवून होते. त्रिपुटी संपली, जगामध्ये अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे आणि जगही ब्रह्म आहे, अशी महात्म्याची लक्षणं महाराज सांगत आहे.
हे सज्जनाचे लक्षण लुप्त चेता विदेशन सांगू त्याचे चिन्ह सावधान अवधारा.
ह काही धनलोभी असतात महाराज सांगतात, याची लक्षणं महाराज या ठिकाणी सांगत आहे.
द्रव्य लाभ देखे ज्या पासी दानव येथे तया शानू मात्र नवलगे वचनासी म्हणे सर्वस्वेसी मी दास तुझा.
अ जे धनलोभी असतात, ते पैसा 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 करतात, पैसेवाल्याच्या पुढे असणार करतात, जीवनामध्ये पैसा श्रेष्ठ मानतात, नरकात जातात, महाराज सांगत आहे.
एक धनवंत व्यवहारे सौजन्य त्यासी अत्यंतरे विरक्त देखून एक सरे स्वय दातारे बैसले.
अ धनवंताच्या पाठीमागे लागायचं, मोठ्याच्या पुडी पुडी करायचं, जीवनामध्ये पैसा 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 सर्वस्वी मानायचं. जीवनामध्ये दान नाही, धर्म नाही, कधी अतिथी नाही, वारी नाही, तीर्थयात्रा नाही, अन्नदान नाही, काहीच नाही. अशी कवडी चुंबकाची अवस्था असते.
म्हणे भगवंताची कोण सत्ता सिद्ध विश्वर दत्त भोग असता सांडून धरणी तापसता भाग्य केवळी का.
हो, यांच्या जीवनामध्ये साधू संत नाही, दर्शन नाही, अन्नदान नाही, काहीच नाही. ह्यांच्या पुढे देव सुद्धा नाही. फक्त पैसा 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 करायचा, कवडी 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 कमवायची, माती जात ही धनलोभ्याची अवस्था आहे.
विवेचनाचा जो नर त्याचा ऐसा विचार आता कामातुर जो नर सांगेन.
हो महाराज सांगतात असे पहिला असणारा हे दोन संपले, तिसरा असणारा कामातुराची अवस्था महाराज सांगत आहे.
दुसरी कामजाची चेती माये बहिणी नवखती स्त्रीरूप झाले वृत्ती जगते कती स्त्रीरूप.
हो ज्याची वृत्ती स्त्री रूप झाली त्याला नातं नाही, गोत नाही, बहीण नाही, भाऊ नाही, काहीच नाही. अशाची अवस्था महाराज वर्णन करीत आहे.
बापा भावासी सांगता गोष्टी माये बहिणीचा विकल्प पोटी इतराची कायची गोष्टी सकल सृष्टी माझारी.
हो महाराज सांगतात याच्या जीवनामध्ये ह्याला नातंही कळत नाही. एखादा भाऊ दिवाळीला आपल्या बहिणीला घेऊन जात असेल, बहीण आणि भाऊ सोबत जात असतील तर या पाप्याच्या मनात वाईट विचार येतात. एक तर ह्याला नातं माहित नाही, गोत माहित नाही, कोण आहे काही माहित नाही, त्याची वृत्तीच कामातून असल्यामुळं त्याला जगामध्ये सगळं पाप दिसतंय महाराज सांगत आहे.
हनुमान सांगू रत्नागात साधू रत्ने अर्धे बोधने राक्षसाचे कपट भेद सांगू तुवे शब्द नमोला.
अ हनुमान साधू आहेत, भक्त आहेत, नामधारक आहेत. हनुमंताचं भजन महाराज म्हणजे किती दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, रात्रंदिवस सेवा आहे हनुमंताची, नामधारक आहे, साधू आहे. आणि असा खरा साधू, हा खरा साधू आहे, समोरचा ढोंगी साधू आहे, झालेला साधू आहे, दुसऱ्याला फसवण्यासाठी झालेला साधू आहे, अंतरीचा भाव वेगळा आहे, पण खरा साधू झालेल्या साधूकडे काय बोलत आहे.
दिव्याश्रम मनोरम देखुनिया मोहतन नमन करिता प्लवंगम अति सप्रेम हरिअंगे.
अ हनुमंताला आनंद वाटला, नामधारक आहे. अरे गळ्यामध्ये माळ आहे, कपाळाला गंध आहे, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. आनंद वाटला, अरे माळकरी दिसालाय, साधू दिसालाय, आनंदानं हनुमंत त्या ठिकाणी डुलायला लागले आहे.
केली स्वामी कार्याती कुशल देखुनी गोंगो घातले लोटांगण प्रभ चरण कमल वंदन.
अ हनुमंत आले, आल्याच्या नंतर झाले खरा साधू आहे, झालेल्या साधून पाहिलं, पाहिल्या बरोबर साष्टांग नमस्कार साधूला केलेला आहे.
पैसो घातले वरदासन आणले चरण शान जीवा नारदे पाद संपादन पूजा विधान मांडिले.
अ आला हे खरा महाराज आहे, झालेला महाराज आहे. झालेल्या महाराजांना बसायला टाकलं, महाराज बसा, पूजा आणली, ताट आणलं, पाणी आणलं, आणि काय बोलू लागले.
नम्र होऊन अत्यंत चरण धावत आणले फळमुळे समस्त कपिशी आतिथ्य मांडिले.
हो, झालेल्या महाराजांना पूजा मांडली. कोणती पूजा मांडली? पूजेचं ताट आणलं, पाणी आणलं, पाय धुवू लागला सतीश महाराज. नम्र होऊन, नम्र नाही नम्री होऊन, नम्र झाला नाही नम्र झाला का? दुसऱ्याला फसवायचे, दुसऱ्याचं वाटोळं करायचे, नम्री झाला. आणि साधू संत नम्र होतात, नम्र. खरे साधू नम्र असतात, जगाला फसवायसाठी असलेले नम्री असतात. हा नम्र नम्री झाला. काय म्हणू लागला महाराज?
स्वा स्वामी अंगीकारावे फळमूळ प्राशन करावे शीतल मार्ग शिरले ते बहुत सवेद कठोर सर्वांगे.
विनंती करू लागला. अ महाराज महाराज महाराज, तुम्ही खूप दुरून आलात, एवढा लांबचा तुमचा प्रवास झालाय की नवल वाटालय का तुमच्या अंगाला घाम आलाय, तुम्हाला थकवा आलाय. आणि थकवा आलेल्या माणसाला फळ द्यावं, पाणी द्यावं, त्याची सेवा करावं अशी विनंती झालेला करीत आहे.
ईस तोषी जैसा रामदूत वानर सहित कोण कार्य त्वरित तुम्ही येथे येणे केले.
अ तुम्ही वानर दिसाला, तुमच्या मुखामध्ये रात्रंदिवस देवाचं भजन दिसालय, शरीर पाहिला गेलं तर वानर आहे, पण नामस्मरण चालू आहे. नेमकं तुम्ही कोणत्या कामासाठी आलात महाराज, कुठून आलात, काय काय प्रकार जरा मला सांगा, अशी विनंती काळ नेहमी करीत आहे.
म्हणाला तो काय जाणसे मज भेटी झाली भवत्व ऋषीसे, त्याही सांगितले वार्तेसे, ऐक तुझ पासे सांगेन.
अ तुम्ही म्हणताल महाराज मला कस काय कळालं, इतक्या लांबून आलो, कसं आलो, पण मला ऋषीची भेट झाली, साधू संतांची भेट झाली आणि त्या ऋषीनं मला जी वार्ता सांगितली मी ती सांगतो, असा काळ नेहमी बोलत आहे.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृवंशी निगती वेगे करुण्या मोही स्वांगे वना वेगे पयाले.
हो, रामायण सांगायला सुरुवात केली झालेल्या महाराजांना, खऱ्या महाराजाला राम लक्ष्मण दोघं सख्खे भाऊ वडिलाची आज्ञा पाळून वनवासाला आले, माहिती देत आहे.
त्यांचा पुरुषार्थार्थ भूत परिसता तो कपिनाथ आवडे उठले बहुत अनुचरित्र परिसावया.
रामायण सांगायला सुरुवात केल्या, हनुमंताला आनंद वाटला. अरे मला रामाचीच कथा ऐकायला मिळायला पाहिजे होती, तीच या महाराजाकडून मिळाली, किती आनंद आहे, कारण हा माझ्या जातीचा मिळाला मला. काय मी भक्त आहे, हाय भक्त आहे रामाचा, माझ्या रामाची कथा ऐकायला मिळते, आनंद ददावत आहे.
स्वयंवरी वंदिले गोंधळ रावणाचे काळे तोंड झाडिले वनवाचे वाळवंट ईश प्रचंड घेतले.
अरे काय रामाचा प्रतापाचं वर्णन करावं. अरे धनुष्य ठेवलं होतं राजानं, त्या धनुष्याचा भंग केला, सीताबाई सोबत लग्न केलं. त्याच्यानंतर असणार बरेचसे प्रताप माझ्या रामानं केले, माहिती देत आहे.
एक समेत दोघे जण वना निघालो आपण मारुणी राक्षस दारुणा वारी जान मारिला.
हो, दोघं भाऊ वनवासाला निघाले. निघाल्यानंतर पुढे किष्किंधा राजधानी वाली सुग्रीव दोघं सख्खे भाऊ पक्के वैरी. कारण माहित आहे यामध्ये असणार काय केलं, वालीचं निर्दळन केलं आणि सुग्रीवाला राज्य दिलं.
राज्य सुग्रीवादी झाले वानर सैन्य केश केले ते वानर तनुज देखिले म्हणून पुसिले उत्तर.
हो, म्हणून राजा सुग्रीव झाला आणि त्याचं सैन्य असणार रामाचा नाश झाला. मला आनंद वाटला हनुमंत महाराज का तुम्ही वानर दिसाला, तेही वानर होता आणि रामाचा भक्त झाला. यापेक्षा जीवनात आनंद कोणता असावं असा आनंद व्यक्त करीत आहे.
स्वागता सोगा तुझ सनाथ करावे मात जरी ते कसे अधिकार होत जीवीचे गुज तुझ सांगुये.
हो, म्हणून महाराज तुम्हाला सनात केला, तुम्ही अधिकार संपन्न आहे, तुम्ही नामधारक आहे, तुम्ही रामाचे लाडके भक्त आहे. जीवनामध्ये राम सेवा सोडून तुम्ही दुसरं काहीच केलं नाही, एवढी तुमची नामधारकाची ताकद आहे, अशी विनंती काळी मी करीत आहे.
श्रीरामाची निजकथा तापस मुखे ऐकता उल्हास झाला कपिनाथा देखोनी सादर वानरे.
आनंद वाटला कारण एवढी कथा ऐकायला मिळाली, माझ्या देवाची कथा सांगितली, आनंद झाला. अरे माझ्या रामाची कथा सांगताय, काय जीवनामध्ये आज दुसरं काय मिळावं, आज माझ्या कानाचं समाधान झालं, आनंद हनुमंत व्यक्त करीत आहे.
श्रीराम स्थानी रावण कपटे रूपे होणे शून्य आश्रम देखोनी श्रीराम पत्नी चोरिली.
हो महाराज काय सांगावं, आश्रमाच्या ठिकाणी सीतामाई एकटी होती, सांगायला सुरुवात केली हनुमंतानं. अरे अशा ठिकाणी तो रावण आला आणि सीतामाईला चोरून आणलं, माहिती हनुमंत देत आहे.
ते सीतेच्या धावण्यासी श्रीरामने केवे बेसी मार्गाडवे होता राक्षसासे श्रीरामे त्यासी मारिले.
सीताबाई रावणानं चोरल्याच्या नंतर राम शोधित निघाले. सीता कुठाय, सीता कुठाय, राम शोधित निघाल्याच्या नंतर वाटेमध्ये अनेक राक्षस आले, अनेक विघ्न आले. हे सगळे विघ्न पार केले. हनुमंत माहिती देत आहे.
वाहिले फिरून सुग्रीवासी आले स्त्रियाने राजा श्रीरामे मारून त्यासी सुग्रीवासी स्थापिले.
अ पुढे किष्किंधा राजधानी लागली. लागल्याच्या नंतर वाली आणि दोघ सुग्रीव भाऊ असणार वैरत्व निर्माण झालं. यामध्ये वालीचं निर्दयन केलं आणि सुग्रीवाला राज्य दिले, एवढं काम केलेलं आहे.
सुग्रीव राजा महावीर सकल वानराचे भार झाले श्रीरामाचे किंकर मदोपकार होणे.
किष्किंधेचा राजा सुग्रीव झाला. सुग्रीव विचार करू लागला, ज्या रामामुळे मी वाचलो, अरे राम नसता तर वालीनं मला मारून टाकलं असतं. काय खरं होतं, ज्यांनी मला एवढं जीवदान दिलं, जेने हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंत. विचार केला आणि सगळी सैन्य घेऊन सुग्रीव सीताबाईच्या शुद्धीसाठी निघाला.
दोघा पडल्या अति सख्य सौमित्र शिळा बांधिल्या देखन लागता निमिष एक लंका समुख येथे झाले.
हो म्हणून काय केलं मग, दोघांचं सख्य झालं, देवाचं आणि भक्ताचं सख्य झालं. समुद्रावर सेतू बांधला आणि अशा प्रकारचं आलोत माहिती हनुमंत देत आहे.
विमुक्त झाले घोरांधर रावण प्रधान कुमार मायने मारले सैन्य झुंजार मारले समग्र एक एक.
हो मग लंकेमध्ये वानर आले, देव आले, भक्त आले, वानर सैनिक आले, प्रत्येक झाडा झाडावर वानर आलं, भक्त मंडळी आली. देवानं काय केलं, अरे अनेक असणारे रावणाचं जे सैन्य होतं, त्याचे मुलं असतात, त्याचे नातू असतात, त्याचे पंतू असतात, या सगळ्याचा नंबर रामानं लावून टाकला.
दुःखे खबला रावण घेऊन ब्रह्मशक्ती आपण हृदय सौमित्राचे लक्ष्मण शक्ती दारुण आणि तले.
हो रावणाला राग आला, तळपायाची आग मस्तकाला गेली. काय म्हणला, काय रामन, काय वानर म्हणला, अरे माझे मुलं मारले, नातू मारले, पंतू मारले, कोणीच ठेवलं नाही. मग ज्यानं माझे सगळे मारले त्याचा एकतर मी मारतो म्हणला, सोडणार नाही. म्हणून रावणानं ब्रह्मशक्तीचा प्रहार केला लक्ष्मणावर. माहिती महाराज देत आहे.
शक्ती भेदून हृदयासी निघून गेली भूमी अति बिकता सौमित्राची पडली सीते निश्चित.
हो ती शक्ती लक्ष्मणावर प्रहार केला त्या शक्तीनं, लक्ष्मणाने स्वीकार केला त्या शक्तीचा, लक्ष्मण दणकन खाली पडला. लक्ष्मण बेशुद्ध अवस्थेमध्ये पडला. काय सांगावं, माहिती महाराज सांगत आहे.
वाचवावया सौमित्रासी नेऊ आलो औषधीसी सूर्यन पाहुदयासी मज त्वरेसी जाण्यासे.
हो, म्हणून लक्ष्मण बेशुद्ध अवस्थेमध्ये, मला वेळेची मर्यादा आहे, हनुमंतानं सांगितलं मला सूर्य निघायच्या अगोदर औषधी घेऊन जायचंय, मला फार गडबड आहे, मला थांबायला वेळ सुद्धा नाही, अशी माहिती हनुमंत देत आहे.
सांगितले सकळ व्रत तू तपसवे साथी विख्यात जाणून माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
हनुमंताना सगळ्या गोष्टी सांगितल्या, मनातल्या गोष्टी सांगितल्या. तुम्हाला मी का सांगितल्या? तुम्ही माझ्या जातीचे, मी रामाचा भक्त आहे, तुम्ही रामाचे भक्त आहे, आणि दोन भक्ताची भेट झाली तर चांगले विचार झाले पाहिजे, मदत झाली पाहिजे. तुम्हाला विनंती आहे, मला माझ्या लक्ष्मणासाठी मला मदत करा, अशी विनंती हनुमंत करीत आहे.
विलंब न करावा सर्वथा, औषधी सांगाव्या समर्थ. भास्कर उद्यान येता मज तत्वता जाण्यासे.
हो महाराज, तुम्हाला विनंती करतो, विलंब न करावा सर्वथा, कारण वेळ करू नका, कारण मला वेळेची मर्यादा आहे, लवकर जाऊ द्या, असे हनुमंत त्या ठिकाणी बोलत आहे.
रामदर्शनी मुनिवर सुगण कोटी मज कपींद्र करूपाशी पाहुणे राणे रूप सत्वर मज द्यावा.
हो, म्हणून मला वेळेची मर्यादा आहे, तुमचं दर्शन झालं, तुमची भेट झाली, वेळेची मर्यादा आहे, लवकर परवानगी द्या, अशी विनंती महाराज करीत आहे.
सेविता सज्जन गृही उदक अंतर पुनीत होय देख प्राप्त होय जरी अंतरिक ब्रह्म सुख देखते पावे.
आणि सज्जनाच्या घरचं असणार अन्न जरी मिळालं, सज्जनाचं दर्शन जरी झालं, ब्रह्मसुख प्राप्ती होती, महाराज सांगत आहे.
सज्जनाचे घरचे अन्न घ्यावे बळेचे मागून, नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
अय बाबा महाराज सांगता, सज्जनाच्या घरचे अन्न घ्यावे बळेची मागून. का? कारण वारकऱ्याच्या घरची चटणी भाकर जे काम करतंय ते दुर्जनाच्या घरचा गुलाबजामुन सुद्धा काम करीत नाही. त्याचं कारण आहे, अरे सज्जनाच्या घरच्या अन्नाची ताकद वेगळी आहे, वारकऱ्याच्या घरच्या अन्नाची ताकद वेगळी आहे. दुर्जनाच्या घरचं पाणी पिऊ नका, परंतु वारकऱ्याच्या घरची चटणी भाकर खा, विचार चांगले मिळतात, आचार चांगला मिळेल आणि त्या विचारातून संतांची भेट होईल. हे वारकऱ्याच्या घरची ताकद महाराज सांगत आहे.
अन्याय ब्रह्मादिक सज्जना तृणभवती ते काही घडले गा प्रत्यक्ष गोपाळ सक काला करीते.
हो माहित आहे सज्जनाचा गोपाळाने जो काला केला ते काला देवाधिकाला मिळाला नाही, परंतु संत संगतीमध्ये मिळतो महाराज सांगत आहे.
म्हणून घ्यावे फळमुळासी तरी मी आलो राम कार्यासी. न जाता स्वामी कार्य सिद्धीसी सर्वता राशी नसेऊ.
हो म्हणून महाराज तुम्ही मला विनंती करू नका, जेवण कर आणि फळं खा. मी देवाच्या कामाला आलो, रामाच्या कामाला आलो, आणि जो रामाचं काम सोडून जर जेवण करीत असेल तर त्याला काय अर्थ नाही. का मी देवाला विसरायचं नाही, संताला विसरायचं नाही, बाकी कोणाला विसरलं तर चालेल, म्हणून मला तुम्ही काहीच विनंती करू नका, असे हनुमंत महाराजाला बोलत आहे.
सांडोने स्वामी कार्यार्था तो पुढे घाले नवतर चित्ता तो महापापी तत्वता अंधपाता जाय वेगे.
हो महाराज म्हणतात जो आपल्या स्वामीचं कार्य सोडून, मालकाचं काम सोडून जर स्वतःचं पोट भरीत असेल तर त्या नरकात जावं लागेल. नरकात का? देवाला विसरायचं नाही, संताला विसरायचं नाही, आणि या दोन्हीला जो विसरला त्याचं नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. विसरली तया थोर झाली हानी, पचतील खाली चौऱ्याऐंशीच्या नरकात पडावं लागेल महाराज सांगत आहे.
तुझ्या लागी स्वामी कार्यार्थ नव्हता पूर्ण न करी फळमूळ भोजन तुझ्या तर लागी जाना उदक पान करीना.
म्हणून महाराज मी तुमच्या घरचं फळ खाणार नाही, मी जेवण करणार नाही, परंतु तुमच्या घरचं पाणी फक्त घेईल. का? सज्जनाच्या घरच्या पाण्याची ताकद वेगळी असती, साधू संताच्या पाण्याची ताकद वेगळी असती, वारकऱ्याच्या पाण्याची ताकद वेगळी असती, म्हणून पाणी घेईल असे महाराज बोलू लागले.
ऐ कोणी कपीच्या वचनासी राक्षस सुखावला मानसे अन्नाचे पाजल मृत्यूसे सरोवर उदकाशी प्राशिता.
झालेला महाराज म्हणला आपलं काम जमलं म्हणला, हे आपोआपच मरतय म्हणला, ह्याला मारायची गरज नाही, आपोआपच मरतय, कशाला सायस करायचा आहे. आणि आपला वैरी जर मंत्राने मरत असेल तर शस्त्र घ्यायची गरजच नाही. जरी मंत्राचे वैरी मरे का वयाची बांधावे कटारे, रोग जाय दूध साखरे तरी कडू लिंब का प्यावे. आपला रोग जर दूध साखरेने जात असेल तर लिंबाचा पाला प्यायची गरजच नाही. आपला वैरी जर मंत्राने मरत असेल आता शस्त्र घ्यायची गरज नाही. आता ह्या ह्याला काहीच करत नाही मला, ह्या मारुतीला ते पाण्यात गेलं की आपोआप मरतय असा विचार ह्यानं केलेला आहे.
आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र तेथे नीर पान करीत अल्प मात्र औषधी समग्र देखसे.
हो, हे म्हणला हनुमंता, तुम्हाला औषधी आपोआप मिळतात. इथं आमच्या इथे सरोवर आहे, ह्या सरोवराचं पाणी पिलं की औषधी मिळतात, असा झालेला महाराज खऱ्या महाराजाला सांगत आहे.
हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वदा नाही मानसी, मानिले त्याच्या वचनाचे निज मानसी कपिनाते.
अहो हनुमंताच्या मनात कपटच नाही ना. हाय पाणी म्हणले जाय म्हणल्याबरोबर हनुमंताचा विश्वास आहे. जगामध्ये कोणाचा विश्वास असावा का नसावा, पण संतावरचा विश्वास कायम असावा. संताचे बाई हा माझा विश्वास, सर्व भावे रास झालो त्यांचा. हनुमंताला वाटलं आता महाराज सांगायले, आता काय अडचण आहे. हनुमंताने विश्वास ठेवला आणि कार्य करायला सुरुवात केली.
साधू वचन विकल्प करीतो नर महादुराचारे, सन पावे तो संसारी चराचरे अभिनिंदे.
महाराज सांगतात, जो साधूवर विश्वास ठेवित नाही ना ते नरकात जाते, त्याला कोणतंच काम होत नाही, त्याच्या जीवनात यश मिळत नाही, त्याच्या जीवनात कीर्ती मिळत नाही, त्याच्या जीवनात मान मिळत नाही. देवावरचा विश्वास एखाद्या उडाला तर चालेल, पण संतावरचा विश्वास तर कधीच उडू द्यायचा नाही. जो संतावर विश्वास ठेवतो, साधूवर विश्वास ठेवतो, त्याला जगामध्ये यश मिळतंय महाराज सांगत आहे.
ऐसा निश्चय करुणे पूर्ण मानुने ऋषीचे वचन, मग दृष्टी सरोवर लक्षण उदक पान करू आला.
हा, साधूवर विश्वास ठेवला. विश्वास कोणावर? मोतीराम महाराजांसारख्या संतावर, कोंडजी महाराजांसारख्या संतावर विश्वास ठेवल्यानंतर विश्वास ठेवला आणि पाणी पिण्यासाठी हनुमंत सरोवरामध्ये गेलेले आहे.
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय, श्री संत मोतीराम महाराज की जय.